खंडी मार्ग आणि हा जातो आपल्याकडे.
वाईडनिंग आणि त्या बाजूने थोडं वाईडनिंग, ते येणारे ट्रॅफिक आहे ना, ते थोडंसं बाहेरूनच ते मर्ज व्हावं. ते काय होतं, हे दोन्ही येत आहेत ॲट ए टाइम, म्हणजे असं कन्फ्लिक्ट पॉईंट होतो त्यांचा. ते हे ह्या बाजूला करून त्या ते थोडंसं ते चूल लिहिलेलं बोर्ड आहे ना, त्या बाजूने थोडं सॉफ्ट मर्जिंग करून दिलं ना की हा, तेच ना, प्रॉपर आयलँड करून घेतलं ना की होऊन जाईल ते.
याला एक आयलँड टाकून देऊ सर. 102
कारण हा पण हेवी ट्रॅफिकवालाच आहे.
पण हा असाच जॉईन करून पुढे पर्यंत न्यायचा आहे आपल्याला, कारण हा जो संपूर्ण कर्व आहे त्या देवेंद्र जो हॉटेल आहे ना तिथपर्यंत.
बर बर बर
हा संपूर्ण इथून तुम्ही चालू करा ना, तिथपर्यंत न्यायला पाहिजे आपल्याला.
बर बर
म्हणजे जेणेकरून आपल्याला अपघात 100% नील करता येईल, झिरो करता येईल. तर आपण पाहूया कुठपर्यंत जातो तो. देवेंद्र हॉटेलपर्यंत गेलं पाहिजे आपल्याला. ठीक आहे.
त्याच्या थोडं अलीकडे इकडे ना, ह्या बाजूला तरी हे होईल.
नाही, पण जाऊ स्पॉटवर. हा.
पुढे जायला पाहिजे असं तो धोकादायकच उतार पण.
इथं सर एक्स्ट्रा वायडनिंगची गरज आहेच, कारण हे इकडे जाते ना, हे या बाबळीच्या इथून स्ट्रेट काढलं ना, तर हे ह्या लेनचं वाहन ह्याच बाजूने राहील, ते पुढे जाणार नाही.
हल्ले ते करू, जागा पण आहे ना आपल्याकडे.
कारण तिकडून येणार थोडस थोडस कसं ट्रॅफिक दुरून चालतं, त्यावेळेस ड्रायव्हरला टाइम मिळतो, ऑटोमॅटिक मग ते ऍक्सिडेंट कमी होतो.
सोपं राहील. इथं एक आहे ना दादा, बरं का?
हा.
तिथे सुशोभित करण्याचा एक पॉईंट करता येईल आपल्याला, जर जागा भेटत असेल.
कशाचा?
मध्ये एखादा तुम्ही म्हणता ना आयलंड करता आला
हा.
नाही नाही आपलं ते छोटा छोटा त्रिकोण बनवतो आपण.
त्रिकोण बनवतो, ट्रॅफिक वेगळं वेगळं करतो आपण, ट्रॅफिक धडकणार नाही ह्याची दक्षता घेतो.
त्रिकोण असा ट्रायंगल असा असा येईल, तो करायचा, तो बरोबर आहे. मग त्याच्यावर काय एखादं उभं करायचं आपण करू, तो आपला मोमेंट, तो आपला विषय आहे. परंतु ते करत तर खरं त्यांना तो आयलँड टाकू तर खरं, ते ठीक आहे. पण हा आपल्याला पुण्यापर्यंत न्यायचा आहे. हा इथून सुरुवात केली ना, तिथपर्यंत न्यायचा. मी दाखवतो तुम्हाला तो स्पॉट करून. हा सगळ्यात हाय स्पॉट आहे आता इथला. या.
कारण हा दिसणार नाही, कारण या प्रत्येक स्पॉटवर अपघाताचं प्रमाण सर्वात जास्त आहे आता. हे सगळे ना टर्न आहेत टोटल. हा हा टर्न आहे. हा इकडून ज्या स्पीड पकडतो ना, त्या स्पीडने खाली तो तिथे इथे ते ठोकतो, ते मोटर ठोकतो. 104 104 50. देवेंद्र हॉटेलच्या मागे जो आपला कॉर्नर काढला, तिथून जी सुरुवात व्हायची, तिथून इथून आयलंड लावणार आहे. त्या कोपऱ्यापासून तिथपर्यंत आलो पाहिजे आपण. हा सगळ्यात मोठा स्पॉट आहे इथला अपघाताचा. ते तीन मुलं बिलं मागच्या ते या स्पॉटवर गेलेले. ठीक आहे, पुढे जाऊया. या.
चेक करा, हा सो हॉटस्पॉट आहे एकदम, नाही का? सगळ्यात जास्त अपघात होतो.
काही ना काही 2 महिने महिने 1.5 महिने आहे ते.
हा स्पॉट सरपंच साहेब, हा स्पॉट कसा आहे? हॉटस्पॉट आहे ना?
हॉटस्पॉट इथून गाड्या नेल्यात मी ऍक्सिडेंटच्या, दोन गाड्या नेल्या.
हा,
इथून गाड्या नेल्यात ऍक्सिडेंट.
महिना दीड महिना दादा इथं होतच राहते काय नाही.
महिना दीड महिने होत राहतात.
आता एवढं एक महिन्याभरात दोन गाड्या नेल्यात मी या टायमाला.
हो सरपंच, इथं महिना दीड महिना काही नाही होत राहते.
काही हॉटस्पॉटच आहे.
महिन्याला आहे एक महिन्याला आहे.
आहे ते.
कुठे असं
प्रत्येक महिन्याला ऍक्सिडेंट होतो.
किती जीव गेले तुमचे?
आतापर्यंत कमीत कमी 100 एक गेले असतील. आणि आता कोकणातले ते पाठीमागे 2-3 महिन्यापूर्वी झालं तेव्हा इथं दोघं जण जाग्याच गेले.
रिक्षा इथंच झाली.
रिक्षा रिक्षा पुढच्या स्पॉटला जाते, पुढच्या
म्हणजे तुमच्या माझ्याबरोबर मागच्या 10 वर्षामध्ये जास्तीत जास्त माणसं या स्पॉटवर गेले.
हा, जास्त जास्त जास्त. अजून एक स्पॉट आहे आपल्या पुढचं पेट्रोल पंप आहे ना, त्या पेट्रोल पंपापाशी रिक्षा झालं तिथं.
ते गाडी पुढे का दाखवा, चला.
हा, आणि तो होता ना
त्या उतारापासून बरं का दादा, त्या उतारापासून तर फार इथून
हा, इथपर्यंत. खाली ती गाडी आहे ना, त्या गाडीपासून ते
तो जो उतार आहे वरून
त्याच्या पंपापर्यंत.
पंपाय पुढे तिकडं ते मोटरसायकल उभे आहे तिथं.
पंपाच्या पाठीच्या पुढे. बांधावर.
नाही नाही, मोटरसायकल.
हा हा, बांधावर.
टू व्हीलर पर्यंत.
112.
तो जो तिथून चढ चालू झाला ना, ते उतार उतार वरून खाली येतो ना.
इथं पण एक 4 जणांचं फॅटल झालं होतं इथं 2 महिने आधी 4 जण गेले होते.
हा हो, चलो चलो, या स्पॉट पाडून घ्या जरा.
तुमच्या गाड्या इकडून गाड्या तर काहीच दिसत नाही.
इथून हा जो स्पॉट आहे ना, या गाडी उभी तिथून हा डायरेक्ट शेवटपर्यंत घ्यायचा मागे पुढे.
हा, इथून त्या इथून शेवटपर्यंत घ्यायचं.
म्हणजे आता गाव आहे, ते गाव 5 पर्यंत पुढे,
हा,
त्या गावाच्या पुढे तिथं गाव आहे मोठं
बंद कर.
डिंगोर डिंगोर डिंगोर.
डिंगोर आहे.
या पट्ट्यातलं सगळ्यात मोठं गाव.
या पट्ट्यात हे सगळं मोठं गाव लोकसंख्येचं,
115 400.
जिथं वारंवार ऍक्सिडेंट झाले.
सतत खूप माणसं मेले.
ते कमानीच्या समोरच मागे एक ऍक्सिडेंट झाला.
हा हा, बरोबर. हा, लय झाले इथं तिथं त्या जागेवर.
हा दिसत होता ना कॉर्नर, गाव लगेच ते पुढे आलं.
नाही.
गाव पुढे ना दिसत नाही ना काही.
चलो
उदापूर पासून थोडं सोडून ये ना,
गावाचं जंक्शन सोडणार आपण.
जंक्शन सोडावं लागेल.
बद्दल करून घे.
उदापूर डायरेक्ट ओतूर
इथून कंटिन्यू का?
कंटिन्यू करायला लागणार ना, मग मध्ये कुठे सोडणार तुम्ही?
नाही, आता बघून घेतो.
सगळे हॉटस्पॉट आहेत ना.
स्टेट पोर्शन, स्टेट पोर्शन जे आहेत ना तिथे सेफ्टी पाहिजे.
हा, स्टेट पोर्शन सोडा ना, जिथं तुम्हाला जॉईंट येतात, समजा राज लॉन्स आहे इथं, धमाले मळा आहे, इथं सोडू शकता तुम्ही ना.
नाही, एकदा आता काय करणार दादा, आता आता आपण लिहून घेतो, त्याच्यानंतर बोलतो शांत.
तुम्ही एक काम करा, तुम्ही लिहून घ्या, उदापूर पासून तर ओतूरच्या ब्रिज पर्यंत.
ओके.
किती दाखवते?
एक्झॅक्ट ते नाही
उदापूर पण आलोय, या म्हटलं मोनिका चौकात.
हा बनकर फाट्याचा स्पॉट आहे ना, तिथं काय करू नका, कारण ते ऑलरेडी गाड्या स्लो होतात आणि ते रहदारी जास्त आहे.
या मोनिका चौकात.
तिथून आणि मोनिका,
ऑलरेडी राजलॉन्स ते डमाळेमाडा आपण हे केलेलं आहे.
ठीक आहे, मोनिका चौक किती आहे?
आता हे बघा डमाले, ऐका ना साहेब, डमाले मेळ्याचा स्पॉट इथे कुठे जवळच इथे 100-200 मीटर अंतरावरती.
ओतूरमध्ये मोनिका चौक ना डायरेक्ट. नाही, मग तो कंटिन्यू मध्ये राहिला बरा ना.
आता हा कंटिन्यू जर केला ना तुम्ही तर तो पुढे कंटिन्यू होऊन जाईल ना तुमचा, आलं लक्षात?
तुम्ही काय करा, स्ट्रेट रोड सोडून द्या आणि ते तुम्हाला वाटतं ना धोका द्यायचं, साईड डिवायडरचं तुम्ही पोर्शन करून घ्या क्लिअर.
बरोबर.
तिथे काय होतं,
ए मोनिका
चला आता आपण आहे मुलिका चौकामध्ये चला.
गावात रोड जातो ना, इथं लय इथं गावात रोड घुसतो ना टाउनला, इथं कंटिन्यू ऍक्सिडेंट होतो रोज, काय ना काय आहे.
हा ते घेतात ना सगळे.
हो, मग हे कंटिन्यू करणार ना, कंटिन्यू करणार.
हा मधलं
ते डमाळेमळा ते राजलॉन्स,
इथून पुढे आमऱ्यापासून काय हात लावू नका तिकडे, बनकर फाट्यापर्यंत काय नका करू, कारण ते गाड्या स्लो होतात तिथे, गाड्या स्लो आहेत सगळ्या.
परत टाकून
डमाळेमळा ते राजलॉन्स संदर्भात
ते ओतूरची हद्द झाली, ही उदापूरची हद्द झाली.
आता ओतूर ब्रिज म्हणजे आपला मोनिका चौक ना दादा डायरेक्ट.
नितीन सर,
इथून मोनिका चौक, आता मोनिका चौकात थांबू आपण.
आपण जिथे थांबलो होतो ना तिथे.
जिथं पहिले थांबले होते ना, आले आले तिथेच.
हा,
पण मोनिका चौकापासून आपण काय करू, स्टँड पासून मोनिका चौक ते स्टँड इथं मध्ये घ्यायचं का आपल्याला? जे रहदारी तुमचे स्टँड,
मोनिका चौक. हो, घ्यायचे ना दादा,
एक दोन घ्यायला लागतील.
हा, एक
घ्यायचं ना, घ्यायचं.
एक दोन तर लागेल, मोठा पॅच आहे ना तो.
नको का?
पण ते काय पॅच लय मोठा
नको आहे का?
काय होईल,
आहे ना तो.
मोनिका चौक ते स्टँड तुमची गर्दी वाढणार.
नको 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 नको,
हे तर मोठं गाव आहे तुमचं. माझं असं म्हणणं आहे, तो जो कॉर्नर आहे तुमचा आमदार कॉर्नर, तिथून डायरेक्ट डुंबरवाडीपर्यंत, तो मधला जो तुमचा जो रहदारीचा रोड आहे ना लोकलचा, तो सोडून द्या, तिथं काही स्पीड पण नसतो, लोक 40-50 स्पीडने असतात फार पडतं.
तिथपर्यंत काय गरज नाही.
आपला डायरेक्ट आहे ना, तुम्ही आहे ना मोनिका चौक आहे ना, तिथून उतरू नका, तिथून माझ्या मागे सरळ पुढे या. आपण जो आमदार कॉर्नर आहे ना, आमदार कॉर्नर, तिथून तर आपण थेट टोल नाक्यापर्यंत या.
आमदार कॉर्नर कुठं आले इथे? इथे आले आता त्या
हा जो कॉर्नर आहे ना, एक आतमध्ये जातो गावात आणि एक आपला मुख्य हायवे, नॅशनल हायवे. हा ऍक्च्युअली जुना रोड आहे आपला, जुना हायवे, पण हा बंद झाला आणि आता हा नॅशनल हायवे आपला. त्यामुळे हा जो कॉर्नर आहे, या कॉर्नर पासून तर टोल नाक्यापर्यंत आपल्या 100% डिवायडर जायचं आहे, कारण सगळ्यात मोठा हॉटस्पॉट आहे.
डायरेक्ट कॉलेज.
कॉलेजच्या मुलांची रहदारी जास्त आहे.
दादा, त्या कॉर्नरला, त्या कॉर्नर पासून ह्या कॉलेज पर्यंत
हा, नाही नाही, पार इथपर्यंत टोल नाक्यापर्यंत,
नाही नाही, टोल नाक्यापर्यंत
टोल नाका एवढे एवढे ऍक्सिडेंट आहेत तर सगळ्यात जास्त इथं.
टोल नाका सगळ्यात जास्त
आणि दादा तिकडे बरं का पल्याडचे जे आहे ना सद्गुरू राजलॉनच्या तिथं हे बघ, ह्या इथं ऍक्सिडेंट झालेले मोठ्या प्रमाणात.
त्यांचं घेतलं तो झाला स्पॉट.
122 700 ते 125
बघा, उदापूर पासून तर तुमच्या हा जो तुमचा वसंतराव डुमरे जे आहेत, हा म्हणजे जे तुमचा पोस्टमॉर्टमची जी जागा आहे तिथपर्यंत त्या अख्ख्या डिवायडर घेणार.
पर्यंत घेतायत. आणि ब्रिज ते हा ब्रिज सोडलाय फक्त.
याच्यात जर असं केलं ना दादा, बरं का साहेब, आमची विनंती अशी आहे का बनकर फाटा ते जर टोल नाका केलं तर हे सगळे ऍक्सिडेंटचे आमच्या भागातले 6-7 स्पॉट इकडे आहेत.
तुम्ही बाकीचे विषय नका बोलू, तुम्ही आम्ही हॉटस्पॉट बघत आलेलो आहे.
हा
बनकर फाटेवाले मान्य नाही त्यांना, बनकर फाटा स्लो होतोय तिथे, तिथं रहदारी मोठी आहे.
बरं जाऊ दे. हा
विषय असा आहे, उदापूरचा जो त्यांचं गाव आहे त्याच्या पुढून जे निमंत्रण हॉटेल आहे त्या निमंत्रण हॉटेलच्या ढमाळमाळ्यापासून तर थेट तुमचा ओतूरच्या ब्रिज पर्यंत म्हणजे पोस्टमार्टम होतं तिथं ब्रिज सोडला की पुन्हा हा संपूर्ण तो तुमचा रहदारीचा भाग यांचा सोडून द्यायचा. कुणाचा?
आमदार बाळाच्या पुलापासून
हा हा पुलापासून हा तो सोडून द्यायचा विषय, कारण गाड्या स्लो असतात तिथे, तिथे काही ऍक्सिडेंट होत नाही.
हा ब्रिज तो ब्रिज,
पण ह्या कॉर्नर पासून तर डायरेक्ट टोल नाका.
आणि दादा तुम्ही ते ब्रिज आहे ना, ब्रिजच्या थोडं चढाला जो आमचा जुना ठिकरवाडी रस्ता होतो ना तिथपर्यंत गेला तर पुढे नाही केलं तरी चालेल, पण ते तिथं गेलेले प्रकाश ठिकेकर गेले, नंतर दाते म्हणून दोन बंधू गेलेले.
नाही, तुम्हाला जागाच नाही ना डिवायडरला.
नाही नाही सर, तिकडे खाली म्हणजे तिथं अडचण नाही, तिथं कुठेही अडचण नाही.
कोळमाळ्यात जातो रोड तो कोळमाळ्यात जातो, कोळमाळ्यात जातो रोड.
कुठला
लहान मुलांसाठी ना तो प्रॉब्लेम लई मोठा ना हो.
कोळमाळ्यात जातो ना तिथपर्यंत फक्त करा, म्हणजे तिथं कुठे काही काढावं लागत नाही, काहीच नाही.
फुलाच्या वर आलीला.
म्हणजे ना तिकडून जे येतं नदीपर्यंत तर तो फक्त चढापर्यंत.
ब्रिज सोडून आला ना का त्या चढापासून त्या चौकापर्यंत करा म्हणतायत.
हो हा हा
200
हा 200 मीटर.
हो.
हा तो ठीक आहे.
आणि बा ह्या कॉर्नर म्हणजे जुन्या नव्या स्टँड पासून घ्यायला लागलं तर मधल्या ह्याच्यात नाही घातलं म्हणजे या इथं ब्रिज आहे ना पुढं.
नाही, नव्या स्टँडला नाही जाणार, इथून इथून. अहो नाही, इथून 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 घेणार.
हा
अहो तिथं लोक शिव्या घालतील तुम्हाला लगेच दुसऱ्या दिवशीच.
त्रास होतोय
हा
व्यावसायिकांना नाही आणि गाड्या स्लो होतात तिथं.
नाही, आपल्याला व्यावसायिकांना त्रास करायचाच नाही मुळात.
म्हणून
नाही नाही, व्यावसायिकांचा प्रश्न नाहीये, मुळात गाड्या तिथं स्लो होतात.
हो
जिथं गाड्या स्लो होतात तिथं आपल्याला डिवायडर टाकायचा, म्हणजे डिवायडर घ्यायचा नाही.
चालेल.
आता गाडीला हायस्पीड कुठे ह्या कॉर्नरपर्यंत आहे तुमच्या, तिथून पुढे लेफ्ट मारल्या गाडी स्लोच होते सगळी. पण तो ठीक आहे, तुमचा जो होतो तो ब्रिज आहे तिथून वर चढण आहे जे आहे ते चढण म्हणजे कुठं मोनिका चौकाच्या चौकापर्यंत,
जुना ठेकेरवाडी रस्ता म्हटलं तरी चालेल तिथं, मग त्याच्यावर जुना ठेकेरवाडी रोड रस्ता करा, जुना ठेकेरवाडी म्हणजे काय मोनिका चौकाचा विषय येत नाही.
म्हणजे मोनिका चौक धरा, हा मोनिका चौकाच्या मागे बरा.
जुना ठिकरवाडी रस्त्यापर्यंत करा.
हा
जुना ठिकाण म्हणजे कुठं आलं त्या मोनिका चौकाच्या थोडस मागे आहे, चढून आलं का त्या कोपऱ्यामागे
चढून आलो का? हे
तो जो ब्रिज आहे ना तिथून 50, 60, 70 मीटर असेल आहे ना, 100 मीटर
हा
नाही 100
असेल,
100 मीटर तेवढंच घ्यायचं आहे.
मीटर, 100 मीटर, 100-150 मीटर बरे,
100 मीटर बरोबर.
100-150 मीटर बरे पर्यंत.
म्हणजे काय झंझट ठेवू नका, कारण हा एकदम स्पीडचा भाग आहे.
आणि याच्याबरोबर अशी विनंती का ते रेन ड्रेनेज जे आहे आळे फाट्याला जसं केले तसं जर काय केलं वॉटर ड्रेनेज, म्हणजे आळे फाटा आणि ते आळेगाव असं तिथं केलेलं आहे, तसंच जर केलं
Rain water harvesting,
rain drain
drainage,
rain drainage
rain drain rain drain
rain drain
तिथं केलेलं आहे. आणि दादांनी केलंय तसंच आता दादांना तुम्हाला विनंती का आमचं हे व्हावं.
चला ठीक आहे, नोटिंग करा. तो मागचा टर्न आहे का गायबवाडीचा, त्या टर्न पासून तर हा नवलेवाडी आपला फाटा आहे ना
आणि शाळेपासून
Pimpri cross करून पुढे टर्निंगला नवलेवाडी फाटा आहे ना तिथपर्यंत, पिंपरी क्रॉस करून पुढच्या बाजूला
तिथपर्यंत आहे. किती अंतर असेल? 1 किलोमीटर,
जास्त असं.
1 किलोमीटर असेल.
गायमुखवाडीचा कॉर्नर, गायमुखवाडी
कॅनल
तर नवलेवाडी फाटा, म्हणजे गावचे थोडस पुढं. नाही, नवलेवाडी पिंपरी पेंढार स्टँड हे गाव.
नवलेवाडी फाटा ते गायमुखवाडी टर्न.
मध्ये पिंपरी पेंढार येते गाव. आता याच्या पुढे गेलं का आपल्याला पिंपरी पेंढार येणार.
तिथून मागचं गायमुखवाडी फाटा टर्निंग तो पुलाचा.
500 मीटर मागे.
500 मीटर मागे. 129 900 आणि नवलेवाडी फाटा पिंपरीच्या पुढे तो टर्निंग.
नाही, तो दाखवतो तुम्हाला मी आता. आता ज्या गाडी थांबवली तिथे कुठल्या कॅनल परत तू गाडी पुढे घे, तुझी गाडी मागे ठेवून काय.
वडगाव आनंद.
हे तर गाडी पुढे घ्या सांगा ड्रायव्हरला.
ए, आपली गाडी पुढे घे.
हे मागे मंदिर आहे छोटस. हे राजा, एक पाट्या मंदिर आहे.
ते कानिफनाथाचं मंदिराचा काय नंबर आहे? त्या टर्निंगच्या माग.
134 900.
134
900. इथे 135 500 500.
आळे
डायरेक्ट आळेफाटा.
आळेफाटा, आळेफाट्याला डिवायडर ऑलरेडी झालेलं, तिथपर्यंत जाऊन टेकायचं.
तिथपर्यंत त्या डिवायडरला टच करायचं.
त्याच्यात आपण आळेफाटा चौकापासून आळं क्लिअर केलेलं आहे. आता आपल्याला लवणवाडी ना, लवणवाडी, लवणवाडी माहिती आहे ना? लवणवाडी पासून तर राजुरी जाऊन त्या थांबायचे. राजुरी गावच्या पुढे गेल्यानंतर पुन्हा बेल्ल्याकडे तर एक टर्न आहे, तो एक धरायचा. असे आता दोन स्पॉट फक्त पुढचे तुम्ही मोजून घ्या.
आता तुमचा डिवायडर जिथं आळ्याचा संपतो ना, त्याच्या पुढे टर्निंग आहे लवणवाडीचं. त्या लवणवाडीच्या टर्निंग
पासून
या म्हशी याच्यापर्यंत घ्या.
तुमचा जिथं डिवायडर आळ्याचा संपतो त्याच्या पुढं त्या टर्न पासून डायरेक्ट राजुरी, जिथं राजुरीचा एक टर्न आहे पा, तो मोठा बोर्ड लागलेला असतो तिथपर्यंत.